नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे बघा, असं पीठ असं चांगलं फुलून आलेलं आहे. मी काल सकाळी डाळी भिजत घातल्या होत्या आणि तांदूळ रात्री वाटून ठेवलं, तर सकाळी बघा एवढं चांगलं पीठ आपलं फुलून आलेलं आहे. मी आता बनवणार आहे अप्पे. बघा ना किती छान असं फुलून आलेलं नाही का पीठ आपलं. बघा केवढं वरती आलं होतं फुलून. आता मला जेवढं लागेल तेवढं पीठ मी इथे काढून घेते, म्हणजे जेवढे बाकी अर्ध पीठ फ्रीजमध्ये ठेवून देते. इथे जेवढे मला आप्पे करायचे आहेत ना तेवढं इथे पीठ मी काढून घेतलेलं आहे. इथे बघा पाव चमचा असं साधारण पाव चमचा मी इथे जिरं घालते. बारीक अशा दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. कढीपत्त्याची पानं चिरून घेतलेत, थोडा कोथिंबीर, हे बघा छोटा एक कांदा, थोडंसं गाजराचे तुकडे, थोडेसे बीटाचे तुकडे. हे बघा पाहू शकता चवीपुरतं मीठ. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. एकदम आपलं ना हे बघा पीठ हलकं फुलकं झालेलं आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही. आता सर्व आपण हे मिक्स करून घेऊया. पात्रांना ना आपण असं तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा इथे असं ब्रशने चांगलं असं सगळीकडे तेल लावून घ्यायचं आप्पे पात्रांना. हे बघा तेल लावून घेतलेलं आहे. आता गॅसवर ठेवलेलं आहे मी. गॅस जरा मोठा करते, म्हणजे हे तापलं ना आपलं आप्पे पात्र का गॅस कमी करायचा. आणि कधी पण आप्पे साईडने पहिले सोडायचे, मध्ये नाही, कारण मध्ये सोडले तर मध्ये वेळेला ते करपू शकते. म्हणजे आप्पे बनवताना आपण साईडला टाकूया. अशा प्रकारे आपण आता सर्व आप्प्यांचं मिश्रण ह्याच्यामध्ये भरून घेऊया. हे बघा असं. हे बघा इथे, हे बघा बघू शकता इथे मी सर्व याच्यामध्ये आता आप्प्यांचं पीठ घालून घेतलेलं आहे. गॅस पण कमी केलेला आहे, मीडियम केलेला आहे गॅस. आता आपण दोन ते तीन मिनिट झाकून ठेवूया. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून पाहूयात. हे बघा वरून बाजू सुकलेली दिसते. आता आपण असं आपण आता सर्व याच्यावरती तेल लावून घेऊयात. असं सर्व आप्प्यांना आपण तेल लावून घेऊयात. एक एक करून आपण पलटी करून बघूयात. एक बाजू बघा तुम्ही बघू शकता, एक बाजू आपली चांगली झालेली आहे. आता अशा प्रकारे आपण सर्व आप्पे पलटी करून घेऊया. हे बघा हे बघा, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे सर्व आप्पे मी पलटी करून घेतलेले आहेत. किती सुंदर असे खरपूस आपले भाजले गेलेले आहेत, बघू शकता तुम्ही. पीठ पण आपलं चांगलं फुललं होतं ना, त्यामुळे बघा चांगले असे फुलून पण आलेत आणि खरपूस असे भाजले गेलेत. एक बाजू आता चांगली झालेली आहे, आता दुसरी बाजू आपण होऊन द्यायची. त्यासाठी पुन्हा आपण दोन मिनिट झाकण मारून ठेवूया. बघू शकता इथे दोन मिनिट झालेले आहे आणि आपले आप्पे पण तयार आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
बघा किती सुंदर असे आपले आप्पे झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.